मंडळी, काल ठाकरे गटाचे माजी नगरसेवक Abhishek Ghosalkar यांची ऑन कॅमेरा फेसबुक लाईव्ह व्हिडिओमध्ये हत्या करण्यात आली. एका बाजूला हा मोठा धक्का पचवत असताना उद्धव ठाकरेंसाठी आता राजकीय वर्तुळातून दुसरी एक मोठी बातमी येते. जोगेश्वरी पूर्वचे ठाकरे गटाचे आमदार ravindra waikar हे आता लवकरच शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यांच्यासोबत जोगेश्वरी भागातील सर्व नगरसेवक, शाखा प्रमुख आणि विभाग प्रमुख हे सुद्धा शिंदे गटात जाणार असल्याच्या चर्चा आहेत. ठाकरेंचा विश्वासू नेता म्हणून ravindra waikar यांची ओळख होती, पण ते अचानक शिंदे गटात जाण्याची चर्चा उठल्यामुळं सगळ्यांना धक्का बसलाय. संजय राऊत यांनी ravindra waikar यांना गेल्या काही दिवसांपासून धमकावलं जातंय असं ट्विट करून खळबळ उडून दिले. तेव्हा हे नेमकं काय प्रकरण आहे? ठाकरेंचा हा विश्वासू मोहरा एकनाथ शिंदे यांच्या गळाला खरंच लागलाय का? सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आणि नेमकं याच दिवशी शिंदेंनी उद्धव ठाकरेंना मोठा धक्का देण्याची तयारी केलेली दिसते. उद्धव ठाकरे यांच्याशी कौटुंबिक संबंध असलेले नेते आणि विश्वासू आमदार ravindra waikar हे शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत अशा वावड्या उठू लागल्यात. त्यामुळे ठाकरेंच्या बालेकिल्ल्याला खिंडार पडणार आहे. आता ravindra waikar हे जोगेश्वरी पूर्व मतदारसंघाचे आमदार आहेत. ravindra waikar हे जोगेश्वरी भागातून 1992 साली पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेवर निवडून गेले. 2006 ते 2010 या काळात वायकरांनी मुंबई महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलं होतं. त्यानंतर 2009, 2014 आणि 2019मध्ये सलग 3 वेळा जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून वायकर आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. महाविकास आघाडी सरकारमध्ये ravindra waikar यांच्याकडे गृहनिर्माण आणि उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या राज्यमंत्रीपदाची धुरा होती. त्यानंतर 2019च्या महाविकास आघाडी सरकारमध्ये वायकर गृहनिर्माण विभागाचे राज्यमंत्री होते. उद्धव ठाकरेंच्या अगदी जवळचे नेते म्हणून ravindra waikar यांची ओळख आहे. म्हणून तर एकनाथ शिंदे यांनी बंड केलं तेव्हा वायकरांनी उद्धव ठाकरेंना खमकी साथ दिली होती. पण आता नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार ravindra waikar आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात काही दिवसांपूर्वी एक गुप्त बैठक झाल्याची माहिती आहे. त्या बैठकीत ravindra waikar यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केल्याचं बोललं जात आहे. आम्ही मूळचे शिवसैनिक आहोत, धनुष्यबाणाचे पाईक आहोत, त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत आम्हाला तुमच्या खांद्याला खांदा लावून लढायचं आहे असं वायकरांनी एकनाथ शिंदे यांना सांगितल्याचं समजतंय. पण अद्याप त्यांच्या या वक्तव्याची त्यांनी पुष्टी केली नाही. खरं तर शिंदे या ना त्या प्रकारे ठाकरे गटाचे आमदार फोडत आहेतच. मागच्या काही दिवसात एक आमदार त्यांच्या गळाला लागल्याच्या चर्चा होत्या, पण तो आमदार नेमका कोण हे समजू शकलं नव्हतं. आता मात्र ते आमदार ravindra waikar असल्याची माहिती समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी ईडीनं आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात ravindra waikar यांची चौकशी केली होती. गेल्या महिन्यात ravindra waikar यांच्या घरावर ईडीने धाडही टाकली होती. त्यानंतर ravindra waikar आता शिंदे गटात प्रवेश करतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. ravindra waikar यांच्यावर जोगेश्वरीतील कथित घोटाळ्याचे आरोप आहेत. त्यांची ईडीची चौकशीही सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आजच ट्विट करून ravindra waikar यांना ईडी धमकावत असल्याचं म्हटलं होतं. तसंच ravindra waikar यांना शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी दबाव असल्याचं राऊतांनी म्हटलं होतं. राऊत म्हणाले, शिवसेनेतील आमचे सहकारी नेते आमदार ravindra waikar यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून ईडी वगैरे तपास यंत्रणेच्या माध्यमातून प्रचंड दबाव सुरू आहे.
येत्या काही दिवसात शिवसेना सोडा, पक्षांतर करा, नाहीतर तुरुंगात जा असे त्यांना धमकावले जात आहे. हा एक प्रकारे दहशतवाद आहे. असे राजकारण याआधी कधीच घडले नव्हते. ravindra waikar हे निष्ठावंत शिवसैनिक असून ते कोणत्याही धमक्या आणि दबावाला भीक घालणार नाहीत. ते लढतील व जिंकतील. आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहोत. आता यावरून असं दिसतंय की एकनाथ शिंदे यांनी आमदारांचा मोठा गट फोडून शिवसेना पक्ष हिसकावून घेतल्यानंतरही उद्धव ठाकरे गटाची सुरू झालेली पडझड अद्याप थांबलेली नाही. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेतील आमदारांचा मोठा गट uddhav thackeray यांची साथ सोडून गेला होता. 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेल्या 56 आमदारांपैकी केवळ 15 आमदारच उद्धव ठाकरे यांच्यासोबत थांबले होते. ठाकरे गटात उरलेले ते 15 आमदारांमध्ये आदित्य ठाकरे, सुनील राऊत, नितीन देशमुख, कैलास घाडगे पाटील, राहुल पाटील, अजय चौधरी, सुनील प्रभू, उदयसिंग राजपूत, रमेश कोरगावकर, ravindra waikar, संजय पोतनीस, प्रकाश फापरतेकर, भास्कर जाधव, राजन साळवी, ऋतुजा लटके या आमदारांचा समावेश होतो. पण आता ravindra waikar लवकरच त्यांची साथ सोडतील अशी चिन्ह आहेत. दुसऱ्या बाजूला राजन साळवी यांच्यावरही दबाव वाढत असल्याची चर्चा आहे. ऑक्टोबर 2009 ते 2 डिसेंबर 2022 पर्यंत 14 वर्षात बेहिशेबी मालमत्ता जमा केल्याचा आरोप साळवींवर ठेवण्यात आला आहे. साळवी यांच्याकडे 3 कोटी 53 लाख इतके बेहिशेबी मालमत्तेची रक्कम सापडल्याचा आरोप आहे. साळवी यांची मूळ संपत्ती अंदाजे 2 कोटी 92 लाख रुपये इतके आहे. बेहिशेबी मालमत्तेचा आकडा हा 118% इतका जास्त असल्याचा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आला असून त्यांची या प्रकरणी 7 वेळा ACB चौकशी झाली आहे. त्यांचा भाऊ, पुतण्या, वहिनी, स्वीय सहाय्यक यांनाही नोटीस पाठवण्यात आलेल्या आहेत. त्यावेळी राजन साळवींनी असं मत व्यक्त केलं होतं की या सरकारला मला अटक करायची आहे, मला आरोपी बनवायचे आहे, पण माझ्यावर केलेले सर्व आरोप बिनबुडाचे असल्याचा आरोप आमदार साळवी यांनी केला आहे. शिंदे गटात जात नाही म्हणून ही कारवाई केली जाते. ज्या दिवशी एकनाथ शिंदे 40 आमदारांना फोडून गेले तेव्हापासून मी शिंदे गटात जाणार अशी अफवा उठवली जाते, पण मी माझी भूमिका स्पष्ट केली आहे. राजन साळवी हा कोकणातील लढवय्या आमदार आहे. राजन साळवी शरण जाणार नाही, तो आपल्यासोबतच येत नाही म्हणून सरकारचे हे कृत्य आहे असा आरोपही त्यांनी केला. पण साळवी नाही वायकर सही असं म्हणत आता शिंदेंनी त्यांचा फासा टाकलाय अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. ठाकरेंना मिळणारी सिंपत्ती बघता वायकरांची ही भूमिका येत्या काळात त्यांच्याच पायावर दगड मारणारी ठरू शकते का, की मग शिंदे ठाकरेंवर भारी पडायला लागलेत? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.